गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवीच्या मराठीच्या पाठ्यपुस्तकातील पाठ विसावा माझं शाळेचं नक्की झालं या पाठाचा उर्वरित भाग या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मुलांनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की अशोकदादा कामावरून घरी येतो आणि तेव्हा त्याच्या लक्षात येतं की आई बाबा पुढच्या कामासाठी निघालेले दिसत आहेत आणि त्यामुळे तो विचारतो की तुम्ही आता नक्की कुठल्या गावाला जाणार आहात. त्यावेळेला बाबा त्याला सांगतात की बोरगावला पाला आहे, तिथे जर आम्ही वेळेवर पोचलो तर त्यांच्यासोबत जाता येईल. पाहता पुढे आई मला म्हणाली, इमे बघत काय उभी हायसी, तुझी कापडं आणि इकडं, उशीर होतोया निघाया. पहा, आई मला म्हणाली म्हणजे कोणाला म्हणाली तर या इमीला म्हणाली की तू अशी काय बघत उभी राहिलेस, तुझी कापडं इकडं आण, म्हणजे तुझी कापडं जे कुठं असतील कपडे ते इकडे पटकन घेऊन ये, उशीर होतोया निघाला, होतोया म्हणजे होतोय. आईचं बोलणं ऐकून दादा म्हणाला, आई इमीला घेऊन जाऊ नको, मी तिला शाळेत घालणार आहे. पहा, आता हे झालं बोलणं की तू इकडे कापडं आण, त्यावेळेला दादाच्या लक्षात आलं की आई इमीलासुद्धा घेऊन चालले, त्यामुळे तो म्हणतो की तुला तू काही तिला घेऊन जाऊ नकोस, मी तिला शाळेत घालणार आहे. शाळेत म्हटल्याबरोबर बाबाचं डोकं भडकलं. पहा, आता शाळेत म्हटल्याबरोबर बाबाचं डोकं भडकलं तर त्याला कारणं असतील, का भडकलं पहा. बाबा रागानंच दादाला म्हणाले, तुझं डोसकं बिस्कं फिरलं का काय, पुरीला साळत घालतू म्हणतोस, लई शिकलास म्हणजे शेणा झालास व्हय. पहा, आता बाबा काय म्हणाला की तो रागानेच दादाला म्हणाला, तुझं डोसकं बिस्कं म्हणजे काय तर डोसकं बिस्कं डोकं बिकं असं आपण म्हणतो ते फिरलं काय, की तुझं डोकं बिकं काय फिरलंय का, पुरीला म्हणजे पोरगीला शाळेत घालतो म्हणतोस, म्हणजे तू आता काय त्या मुलगीला शाळेत घालणार आहेस का, म्हणजे तिला शिकवू नये असे बाबांना वाटत होतं. आणि तू आता लय शिकलास म्हणजे तू शेणा झालास का, शेणा म्हणजे शहाणा झालास का, तू आता आमच्यापेक्षा शहाणा झालास का. दादा शांत आवाजात म्हणाला, बाबा तुम्ही उगीच चिडता, त्यात एवढं चिडण्यासारखं काय आहे, चांगली शिकली तर कुठंतरी नोकरी करील, आजकाल शिक्षणावर सगळं चालतं. दादाचा शहाणपणा बाबांना पटणार होता थोडाच. पहा, दादा मात्र शांत आवाजात म्हणत होता, बाबा तुम्ही का उगीच चिडताय, त्यात शाळेत घातलं तर एवढं चिडण्यासारखं काय आहे, आणि उलट जर ती शिकली तर ती स्वतःच्या पायावर उभं राहील, आणि आजचा काळ असा आहे की शिक्षणावरती सगळं चालतं, शिक्षण नसेल तर काहीच नाही. पण दादाचा शहाणपणा आता म्हणजे काय तर दादा काही शहाणपणाच्या दोन गोष्टी सांगत होत्या त्या काही बाबांना पटण्यासारख्या नव्हत्या, त्यामुळे लेखिका म्हणते काय ते की बाबांना पटणार थोडंच होतं. पहा पुढे बाबा म्हणाले, साळा शिकून काय करायचं, घरात खायला आण नाही आणि हिच्या साळेला पैकं कुठनं आणायचं, त्यापरीस लगीनच कुठंतरी ठरतंय का बघू. पहा आता त्यांनी काय म्हटलं की शाळा शिकून काय करायचं. बाबांना प्रश्न आहे की हिला तू शिकवतो म्हणतोयस, पण तू शाळा शिकून करायचं काय? खायला आण नाही आण, हिच्या शाळेला पैकं कुठून आणायचं? आता खायला इथे घरात अन्न नाही, आण म्हणजे अन्न, आणि मग शाळेला पैकं म्हणजे पैसे इथनं आणखी कुठून आणायचे? घरात खायला दोन वेळचं काही नाही, आणखी परत शाळेसाठी पैसे कुठून खर्च करायचे? त्यापेक्षा तू काय कर, तर त्यापरीस लगीनच ठरतंय का बघ, म्हणजे तिचं लग्नच कुठं ठरतंय का ते हे तू बघ. पहा आता ती किती लहान आहे, दादा तिला शाळेत घालायचं म्हणतोय आणि बाबा तिचं लग्न करायचं म्हणतायत. आता पहा, तिच्या शाळेचा खर्च मी बघतो, तुम्ही काळजी करू नका. आणि लग्न करायला काय ती मोठी बाई झाली आहे का? आता कुठं ती सहा वर्षाची आहे. पहा तुमच्या परिस्थिती लक्षात येईल की दादा त्यांना सांगतोय की तिचा शिक्षणाचा सगळा खर्च मी करतो, तुम्ही काही काळजी करू नका. आणि ती लग्न ठरवायला का मोठी बाई झाली आहे का? तिचं वय किती आहे? फक्त सहा वर्ष, म्हणजे आपल्याकडे पहिलीत जायचं वय साधारण सहा साडेसहा सात वर्षापर्यंत मुलं पहिलीत जातात. त्या वर्षामध्ये तिचा बाबा सांगतोय की लग्न ठरते का बघ. तुम्ही तिकडं काय पण करा, मी इमीला शाळेत घालणार आहे, दादा म्हणाला. आता पहा दादा आणि बाबांचा संवाद चालला. दादा काय म्हणाला, तुम्हाला काय करायचे ते तुम्ही करा, मी मात्र इमीला शाळेत घालणार आहे. इतका वेळ गप्प बसलेली आई म्हणाली, तुझा बा असाच आहे. पहा आता आई आई शांतपणे ऐकत होती. आता आई काय म्हणाली की तुझा बा असाच आहे. आता ते असं का म्हणाले असेल बघा. तुझ्या वक्ताला साळत घालताना असंच केलं, तुझ्या साळसाठी म्या तुझ्या बाचा लय मार खाल्ला. तुझी आजी बरी, ती तुमच्या साळसाठी गावात राहिली भाकरी करून घालाला, तवा तुम्ही शाळा शिकला. बा आता आई काय म्हणते की तुझा बा असाच आहे की त्याला शाळा पटत नाही आणि तुझ्या वक्ताला म्हणजे तुझ्या वेळेला शाळेत घालताना सुद्धा त्याने असंच केलं होतं. आणि तुला जेव्हा मी शाळेत घातलं तेव्हा मी तुझ्या बाचा म्हणजे तुझ्या वडिलांचा खूप मार खाल्ला आहे त्याला शाळेत घातलं म्हणून, जो आता पोलीस आहे. आणि तुझी आजी बरी म्हणजे तुझी आजी खूप चांगली होती म्हणून मी तुला शाळेत घालू शकले, कारण ती गावात राहिली. कशासाठी? हे लोकं फिरतीवर होते पालांवर, पण मग ह्या मुलांना भाकरी करून घालायला, भाकरी करून घालायला म्हणजे हे भाकरी करून जेवण करून खायला खा खायला घालायला कोणतरी पाहिजे की नाही, आणि म्हणून मग ती आजी गावात राहिली आणि त्यामुळे तुम्ही शाळा शिकला. पहा तेव्हा तुम्ही शाळा शिकला. तुला, लिंग्याला आणि जिन्नूला म्हातारीनं सांभाळलं. आम्ही असं भीक मागत फिरत होतो. तुझ्यामुळेच तर मद्या मरा मऱ्या शाळा शिकल्या ती. तुझ्यासारखीच ती पोरं कुठंतरी काम करून खात्याली. तू म्हणतोस तर इमीला ठेव तुझ्याजवळ, शिकली तर सिंकल. पहा आता आईची मात्र कळकळीची आपल्याला वाटते, कळकळ वाटते की शिक्षणाबद्दल तिची आतुरता दिसून येते आणि कळकळीची भावना आहे तिची की मुलांनी शिकावं. आणि त्यामुळे ती काय म्हणते की पहा तुझ्या बाबाचा तर विरोध आहे शा शिक्षणाला, पण तू आता जसं स्वतःची भाकर स्वतः मिळवायला लागलाय, स्वतः कमवायला लागलास आणि तुझ्यामुळं लिंग्याला आणि जिन्नूलासुद्धा शाळा शिकायला भेटली, मध्या माऱ्यासुद्धा शाळा शिकलेत आणि तुझ्या आजीनं सगळ्यांना सांभाळलं. आता जर तुला असं वाटतंय की ही पोरं शाळा शिकतील तर नक्की तू त्यांना शिकव, कारण तीसुद्धा तुझ्यासारखी कुठेतरी चांगलं कमवून खातील आणि म्हणून तू इमेलासुद्धा शाळा शिकवलीस तरी चालेल. शिकली तर शिकेल, म्हणजे ती शाळा शिकली तर शिकेल कदाचित, त्यामुळे तू प्रयत्न करून बघ. बाबा आईकडं रागानं बघत म्हणाले, तुम्ही मायलेकरं काय करायचे ते करा, उद्या पुरीचं लगीन झालं नाही म्हणजे घरात ठेवून बसायला लागेल. पहा बाबाला काय प्रश्न पडलाय, मुलगीचं लग्न शिक्षण का नको म्हणतोय बाबा, तर त्यांना प्रश्न पडलाय मुलगी शिकली तर हिच्या एवढा शिकलेला मुलगा कुठून आणायचा. आणि म्हणून ते काय म्हणतात पहा, बाबा आईकडे रागाने बघत म्हणले, तुम्ही माय लेकरं म्हणजे आई आणि मुलगा काय करायचंय ते करा, पण उद्या जर पुरीचं म्हणजे पोरगीचं लग्न नाही ठरलं आणि जर घरात बसवून ठेवायला लागली मग काय कराल. बाबाचं बोलणं ऐकून वहिनी गालातल्या गालात हसली. पहा आता बाबा असं म्हणाला की जर त्यांनी शिकली आणि जर लग्न नाही ठरलं तर काय, ते बा वहिनीला काही पटलं नाही, ती गालातल्या गालात हसली. वहिनी शाळा शिकलेली होती. वहिनीच्या भावानं म्हणजे दाजीनं ती पायानं अधू असल्यामुळे उद्या कोणी लग्न केलं नाही तर कुठंतरी नोकरी तर करेल म्हणून शाळेत घातलं होतं. पहा वहिनी शाळा शिकलेली होती आणि ती पण सहजासहजी शिकलेली नव्हती, त्यालाही कारण होतं. पहा वहिनीच्या भावानं म्हणजे दाजीनं का तिला शाळेत घातलं होतं, तर ती पायाने अधू होती, थोडंफार अपंगत्व असणार आहे आणि त्यामुळे तिचं जर लग्न नाही ठरलं तर ती कुठेतरी शाळा शिकली असेल तर नोकरी तरी करेल आणि स्वतःचं पोट स्वतः भरेल, म्हणून तिला तिच्या भावानं शिकवलं होतं. आणि त्यामुळे बाबांचं हे बोलणं ऐकून तिला हसायला आलं. ती शिकलेली होती की शिकल्यामुळे लग्न ठरणार नाही हे तिला काही पटणारं नव्हतं. आई बाबा मंगल आणि मधुला घेऊन बोरगावला पालांवर गेले. बाबा आई बाबा निघून गेले आणि जाताना मंगल आणि मधुला घेऊन बोरगावला निघून गेले. मला करमत नव्हतं, सारखं आईची आठवण येत होती. पहिल्यांदाच आईला सोडून राहायची वेळ आली होती. पहा आता ही काय म्हणते मी की मला करमत नव्हतं, मला खरंच तिथे काही करमत नव्हतं, सारखी आईची आठवण येत होती कारण आईसोबत राहिली होती. पहिल्यांदाच आईला सोडून राहण्याची वेळ आली होती आणि त्यामुळे सारखं वाटत होतं की आईसोबत असावी. आणि आई जाताना म्हणाली सुद्धा होती, माझी सय काढत बसू नगू, साळत जात जा, वहिनीभर भांडू नगू, ध्यान देऊन शाळा शिक म्हणजे झालं. पहा आता आईसुद्धा जाताना काय म्हणाली होती की माझी सय काढत बसू नगू, म्हणजे काय तर सय म्हणजे आठवण काढत बसू नकोस, शाळ शाळेत जात जास, शाळेत वेळेवर जात जा आणि वहिनीबरोबर विनाकारण भांडू नकोस, ध्यान देऊन शाळा शिक म्हणजे झालं, म्हणजे तू फक्त तुझी शाळा शिक, तेवढं काम केलंस तरी भरपूर झालं, असं आईनं जाताना तिला बजावलं होतं. पहा मुलांनो, इथपर्यंतचा पाठ तुम्हाला वाचायचा आहे आणि सराव प्रश्न सोडवायचे आहेत. धन्यवाद.